नमस्कार, मी मानव, मी कोकणी मानव या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललेलोच की आपल्या दोन हजार पंचवीसमधला शेवटचा होम आहे आणि मी तुम्हाला बोललेलो त्या होमला पण मी व्हिडिओ बनवेन आणि तो फायनली दिवस आज आला आहे. तर आता आपण खाली जाणार आहोत. होळी दहन करण्याच्या आधी काही तयारी असते. होळीला नेसवतात, होळीची लाकडं असतात आणि त्यावरती काहीतरी एक सल्ल्याचं टाईप असतं, ते मी विसरलो जरा.
पतंगाने सजवतात.
हां,
पतंगाने सजवतात.
आणि पतंगाने देखील सजवतात आमच्या इकडे. आता चला आपण जाऊया. पोरं इथं क्रिकेट खेळतायत, वाडीतलं मंडळी आणि पोरं. चला तर आपण पण थोडक्यात खेळूया आणि थोडीशा थोडीशा आपण क्लिप पण बघूया भेटतात काय. चला लवकर माझ्यासोबत.
अरे यार, ए थांब, अक्षरा जाऊन दे, अक्षरा जाऊन दे, थांब.
बरोबर परत
अरे
दिली तिकडे जा. वाचतो वाचतो याला स्पीड मध्ये टाक.
वरद वरद वरद. अरे यार, अक्षरा जा.
तापलाय तापलाय. याला घे, याला घे, पहिली पहिली घे याला.
ह्याला घे, ह्याला घे. आले उड्या मारतो ना घालायला घे, ह्याला घे.
ओ तापलाय तापलाय.
आता आपला ह्याला आउट कर. आले भांडतोय, ह्याला घे.
ए स्पीड जाऊ दे बॉल.
हा भारी आहे. हा मग काय चालू.
काय नाही काय नाही.
याची विकेट घ्या, याची विकेट घे.
मित्रांनो, तुम्हाला बोललेलोच, मगाशीच बोललेलो की आमच्या इकडे होळीनंतरला पताके लावतात. तर मित्रांनो, पताके लावून झाले आहेत.
मित्रांनो, आता पूजा झाली आहे. होळी दहन करण्याआधी इकडे पूजा करतात आणि सगळ्या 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 ठिकाणीच करतात पूजा. आणि आता फाग म्हणतील आणि नंतरला मग होळी पेटवली जाईल. चला तर आता बघूया फाग कसे म्हणतात.
सोन्याचं दानपट मिरवती ठस.
पालकी कोण देव बसे,
तुआ पालकी कोण देव बसे,
पालकी कोण देव बसे,
तुआ पालकी कोण देव बसे,
सोन्याचे दानपट मिरवती ठसे,
सोन्याचं दानपट मिरवती ठसे,
सोन्याचे दानपट मिरवती ठसे,
सोन्याचं दानपट मिरवती ठसे.
पालकी
पालकी कालका देव बसे, सोन्याचं दानपट मिरवती ठसे, पालकी कोण देव बसे,
चल त्या साईडला चल, त्या साईडला चल, पत्र्याच्या इकडे चल.
पांगारीच्या पुत्रवा देवा, पांगारीच्या पुत्रवा देवा, फाल्गुन सदाशिवा, गवळण म्हणते महादेवा, पांगारीच्या देवा, फाल्गुन फाल्गुन सदाशिवा, गवळण म्हणते महादेवा, पांगारीच्या पार करीन देवा, ए फाल्गुन फाल्गुन सदाशिवा, गवळण म्हणते महादेवा, पांगारीच्या काय काय देवा.
अंकित उभी पण घे नंतर. विपुल धाव धाव विपुल धाव झाले.
सो मित्रांनो, होळी पेटून झाली आता.
घे हे दे.
तर मित्रांनो, हे बघू शकता माझ्या हातात ही आमटी आहे. काही ठिकाणी डा काय दिंडे असतात आणि आमच्याकडे आमटे आहेत. तर तुम्हाला सांगतोच काय होईल थोडक्यात. ही आमटी आहे भाज भाजायची. इकडे होळी आहे इकडे, तरी भाजायची आणि नंतरला दगडावर आपटायची. आपल्या दिवाळी कसे फटाकडे असतात तसेच वाजते. तुम्हाला दाखवतो आता, थांबा.
समोर आहे बाळू.
जोरदार. आता परत इथंच
बाळू इकडे बघ, बाळू इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
कडक. त्याच्यात ना आग बरोबर दिसत नाही. कुठला ह्या phone Redmi
Redmi seven Pro Max
thirteen five G. तीन एक सात.
थांब थांब भाऊ भाऊ थांब. हा
कडक ट्रिप शॉट.
कडक
मला पण
हा का घे तू पण.
आपण एकदा.
चांगला आहे.